नमस्कार, माझं नाव SUNITA INGALE, मी जळगावहून आले. मला श कोविडमध्ये शुगर डिटेक्ट झाला होता आणि गोळ्या खूप प्रमाणामध्ये मला सुरू होत्या, तर मी घाबरून गेले होते आणि आमच्याकडच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की एक जन्म गोळी घ्यावी लागेल. आणि मग मी टी व्हीवरती ॲड बघितली माधवबागची आणि सर्च केलं आणि त्या थ्रू मी इथे आले. तर इथे आल्यानंतर मला सात दिवसात माझी डायबिटीजची गोळी बंद झाली आणि माझं ओव्हरवेट होतं ते पण मी इथे पाच किलो कमी केलं. आणि इथलं वातावरण नैसर्गिक वातावरणामध्ये असल्यामुळे असं वाटत नाही की आपण हॉस्पिटलला आलेलो आहे. म्हणजे सगळी ट्रीटमेंट घरच्यासारखी आहे, प्रॉपर अगदी, म्हणजे मनाला समाधान होतं आणि ओव्हरऑल अगदी सगळं व्यवस्थित आहे.
शुगर किती
स्टाफ वगैरे. शुगरची गोळी टो टोटल माझी बंद झाली.
आली तेव्हा शुगर किती होती?
शुगर माझी H B one C six point six होता आणि आता इथे आले तर एच बी वन सी माझा फाईव्ह पॉईंट नाईन झाला.
वजन किती होतं?
वजन माझं हंड्रेड होतं आणि आता इथे पाच किलो मी कमी केलं. स्ट्रेस टेस्ट मी आधी पंधरा होते तर मी बारा केले होते फर्स्ट टाईम आणि आज मी पूर्ण पंधरा केले, पंधरा मिनिट.
काय सुधारणा आता?
सुधारणा अगदी म्हणजे असं वाटतच नाही की मला काही आजार होता. म्हणजे डिप्रेशनमध्ये जात होते की शुगर डिटेक्ट झाली आहे, पण इथे आल्यानंतर असं मी इथून जाताना असं वाटतं की काहीच नव्हतं मला. म्हणजे इतकं खेडीमळ्याच्या वातावरणामध्ये मॉर्निंगपासून तर संध्याकाळच्या आठ साडेआठपर्यंत एवढे आप आमच्याकडनं एक्सरसाइज करून घेतात आणि अगदी व्यवस्थित ट्रीटमेंट, शब्दात सांगता येत नाही. ते इथे आल्यानंतरच आपण तो अनुभव घेतो. परफेक्ट वातावरण आहे आणि माधवबागसारखं दुसरं हॉस्पिटल होणे नाही.